नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी. 7 मे 2024 पासून महागाई भत्ता किती वाढणार, समोर आली नवीन आकडेवारी. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी कामाची बातमी समोर आलेली आहे. जर तुम्ही सरकारी कर्मचारी म्हणून कार्यरत असाल किंवा तुमच्या कुटुंबातून अथवा मित्रपरिवारामधून कोणी सरकारी कर्मचारी म्हणून सेवा देत असेल तर तुमच्यासाठी ही बातमी विशेष आणि खास ठरणार आहे. खरे तर सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा महागाई भत्ता अर्थातच डीए वाढीचा लाभ मिळतो. पहिल्या सहामाहीत म्हणजे जानेवारी ते जून आणि दुसऱ्या सहामाहीत म्हणजे जुलै ते डिसेंबर. या कालावधीत सरकारी नोकरदार मंडळीला महागाई भत्ता वाढीचा लाभ दिला जात असतो. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना 46% या दराने महागाई भत्ता मिळत आहे. आता जानेवारी 2024 पासून महागाई भत्त्यामध्ये किती वाढ होणार हा मोठा प्रश्न संबंधितांच्या माध्यमातून उपस्थित केला जात आहे. अशातच आता महागाई भत्ता संदर्भात एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी अपडेट समोर आली आहे. जसं की आपणास ठाऊकच आहे की महागाई भत्ता वाढ ही ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारावर ठरवली जाते. दरम्यान केंद्रीय कामगार मंत्रालयाकडून माहे नोव्हेंबर 2023 पर्यंतचे ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जाहीर करण्यात आलेले आहेत. जुलै ते नोव्हेंबर 2023 या AICPIच्या निर्देशांकाचा विचार केला असता डीएमध्ये 4.90 टक्क्यांची वाढ होणे अपेक्षित आहे. विशेष म्हणजे डिसेंबर 2023चे निर्देशांक येणे बाकी आहे. यामुळे यावेळी महागाई भत्त्यात 5 टक्क्याची वाढ होणे जवळपास फिक्स असल्याचे मत जाणकार लोकांच्या माध्यमातून व्यक्त होत आहे. अर्थातच केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता जानेवारी 2024 पासून 5 टक्क्यांची वाढ होऊ शकते. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 46% एवढा असून यामध्ये आणखीन 5% म्हणजेच महागाई भत्ता 51 टक्क्यावर जाण्याची शक्यता जाणकार लोकांच्या माध्यमातून व्यक्त केलेली जात आहे. सरकारने आता महागाई भत्ता 50% केला आहे आणि तो 7 मे 2024 पासून सरकार लागू करेल, म्हणजेच मार्च सुरू आहे. त्यानुसार तुम्ही 3 महिन्यांचा महागाई भत्ता आणि बरेच काही मिळणार आहे. मीडिया रिपोर्ट्समध्ये असा दावा केला जात आहे की आता सर्व कर्मचाऱ्यांना 28 मार्चला चांगली बातमी मिळेल आणि त्याचा होळीचा सणही 28 फेब्रुवारीला असेल. धन्यवाद.